नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय पावसा पावसासंदर्भात आपण मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी जी काही भूमिका होती मध्यम पडेल हलका पडेल वगैरे वगैरे त्यामध्ये आपण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र पूर्व विदर्भ याच भागांचा समावेश केला होता पण ह्या वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे तो कुठे पलीकडे खानदेशकडे देखील सरकण्याचा अंदाज आहे आणि ती सुधारणा आपण करतोय पण याचा असा अर्थ धरला की हा माणूस इथे फसला आहे हा बोलून चुकला आहे पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाकीच्या सुद्धा हवामान अभ्यासकांनो की तोडकर एका अंदाजाने हरला नाहीये हे गोष्ट ध्यानात ठेवा आणि वेळ आहे अजून दोन हजार सव्वीसच्या अंदाजाची त्याची पूर्ण तयारी मी ॲपमध्ये मध्ये केलेली आहे त्या ॲपमध्ये जो काही तुमच्यासारखा एखादा नमुना आला तो जाग्यावर पकडला जातो त्यासाठीच ते ॲप्लिकेशन बनवलेलं आहे तर बाकीच्यांना विनंती आहे ते ॲप्लिकेशन जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तोडकर हवामान अंदाज याच इंग्रजी अक्षरामध्ये तुम्ही प्ले स्टोरला बघा आणि तिथून तुम्हाला दोन ऍप्लिकेशन दिसतील एक तोडकर पॅटर्न आणि तोडकर हवामान अंदाज चौतीस एमबी च अॅप्लिकेशन आहे काळा भगव्या कलरचा लोगो आहे आणि ते ऍप्लिकेशन डाऊनलोड करून तुम्ही तुमच्या पद्धतीनं कुठल्या पद्धतीनं तुम्हाला माहिती घ्यायची ते तिथे निवडा ठीक आहे आता वळ्यात आपण अंदाजाकडे लक्षात घ्या मित्रांनो जे काही बंगालच्या उपसागरामध्ये जे काही सिस्टम बनलेलं आहे कमी दाब बनलेला आहे त्याचा पूर्णपणे प्रभाव दक्षिण भारतावरती होणार आहे पण इकडे डब्ल्यूडी कमजोर असल्यामुळे हे वातावरणाची जे काही वारे असतात ते वारे आता कमजोर व्हायला लागले आहेत त्यामुळे जी सिस्टम फक्त मराठवाडा आणि पूर्वी दरबारपूरतीच मर्यादित होती ती सिस्टम आता वरती पण सरकण्याचा अंदाज आहे तारीख पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय दिनांक बावीस तारखेला हे वातावरण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये सक्रिय होते त्यामध्ये फक्त हलका आणि मध्यम पाऊस पहिले दोन दिवस आपला प्रभाव टाकेल आणि त्यानंतर ही परिस्थिती सरकणार आहे आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के, के, के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत तारखेनुसार लक्ष घ्या अहिल्या नगर परिसरामध्ये तेवीस तारीख आहे तेवीस आणि चोवीस त्यानंतर परभणी परिसरामध्ये ही तारीख तेवीस चोवीस आणि पंचवीस हे तीन दिवस इथे असणार आहे इकडे खानदेशकडे जाण्यासाठी त्याला पंचवीस नोव्हेंबरची तारीख आहे त्यामध्ये सुरुवातीला त्याचा टप जसा राहील त्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न करूयात अजूनही ते सोपत जाईल तुम्हाला सांगायला तर लक्षात घ्या नांदेड पट्टा लातूर पट्टा धाराशिव पट्टा सोलापूर सांगली आणि कोल्हापूर हा पहिले बावीस आणि तेवीसच्या रेंजमध्ये पहिले दोन दिवस भरभूर मध्यम ढगाळली परिस्थिती वातावरण अंदुक सूर्यदर्शन दोन तास तीन तास एवढंच दिवसाला पडेल अशी परिस्थिती आहे यामध्ये पावसाचे प्रकार कसे असतील हे आपण व्हिडिओच्या शेवटी देखील पाहणार आहोत पण हा पाऊस तेवीस आणि चोवीसला परभणी नांदेड लातूर उस्मानाबाद धाराशिव सॉरी धाराशिव पट्टा सोलापूर पट्टा पुणे सांगली सातारा पर्यंत अहिल्यानगरपर्यंत ह्या लाईनमध्ये तो मजल मारतोय आणि ही लाईन क्रॉस झाल्याच्या नंतर एका संध्याकाळीच तो यवतमाळ ते वाशिम बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती चोवीस तारखेलाच वर्धा नागपूर भंडारा या परिसराकडे देखील मारतोय पण याचा क्रॉस जो आहे जो डायरेक्शन जो आहे असा त्रिपस आहे त्यामुळे हा जळगाव धुळे इकडे बुरहामपूर पर्यंत मजर मारेल नाशिकच्या पण काही भागांमध्ये जसं की येवला नांदगाव कोपरगाव या भागात आहे छत्रपती संभाजीनगरला देखील ह्या पावसाचं स्वरूप असणार आहे मग आता हा पाऊस एवढे भाग कव्हर करतो याचा अर्थ हा अवकाळी आहे का किंवा ढकपुटी आहे का किंवा काही ठिकाणी नदीनाले वाहतील का याचा देखील स्वरूप आपण पाहणार आहोत तर दोन तीन प्रकारची कंडिशन आहे मित्रांनो या भागामध्ये वाऱ्याची पहिली पहिल्या दिवशी दोन तेवीस तारखेला येणारा पाऊस म्हणजे ह्या टप्प्यातला पाऊस जो असेल तो दोन एम एम ते चार एम एम म्हणजे पेंडवणी पावसाची मजल आहे काही ठिकाणी एखाद्याच भागाला निभर जमिनीवरती किंवा बिना मशगत केलेल्या जमिनीवरती पाणी साचेल म्हणजे चांदे तुंबन पाऊस हा या भागामध्ये काही ठिकाणी पहिल्या तेवीस तारखेला पडेल त्यानंतर याचा प्रभाव जो आहे वाशिम यवतमाळ वर्धा अकोला अमरावतीमध्ये हा पाऊस पिकांना नुकसान करणारा ठरणार ना नाही कारण की हा पाऊस पेंडवनी किंवा मध्यम स्वरूपाचा असेल काही ठिकाणी भीज पाणीचा असेल पण याच्यामध्ये सत्तर टक्के भागांना भीज पाणी राहील मध्यम पेंडवलता राहील पण दोन वीस पंचवीस टक्के भागांना हा पाऊस जास्तही होईल चांगणभरी पर्यंत किरकोळ अशा टक्केवारीनुसार आहे त्यात गावांची संख्या सुद्धा खूप कमी अशी स्वरूपाची राहील सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो त्यानंतर हा पाऊस इकडे रमणार आहे जो आपण उत्तरेकडील भाग म्हणतोय बुलढाणाच्या आपण भाग जळगाव धुळे वगैरे भागामध्ये तर हा पाऊस इथे असणार आहे कन्नड भडगाव पाचोरा जामने भुसावळ रावेर यावल चोपारा ह्या भागाकडे मजल अधिक आहे त्यामुळे इथल्या भागामध्ये ह्या पावसाची ताकद पोहोचू शकते कारण की सिस्टम पूर्णपणे वरती सरकते त्यामुळे नंतर नंदुरबारकडे देखील जाईल पण ह्या पावसामध्ये एक दोन गोष्टी अशा आढळून येतात की याचा जो काही प्रभाव आहे ढगांची काही व्याप्ती आहे ढगांची जी संख्या आहे एकंदरीत ढगांची क्लाउड करून टक्केवारी सत्तर टक्के आहे आणि पाऊस पडण्याची टक्केवारी जवळपास चाळीस टक्के किंवा पस्तीसच्या पुढे चाळीस ते पंचाळीस वरती जाणार आहे त्यामुळे हा पावसाला आपण भाग बदलत हे नाव देतोय पण याच्यामध्ये भाग बदलत असून सुद्धा याच्यामध्ये बरेचसे भाग सुटणार देखील आहेत त्यामुळे तीन टक्के तीन पद्धतीचा हा पाऊस होऊ शकतो एकंदरीत त्याची परिस्थिती आपण जर बघितली तर एक पेंडवनी एक चांदनभरी टक्केवारी पंधरा ते वीसवरती जाईल पेंडवल ते पावसाची टक्केवारी चाळीस टक्क्याच्या आसपास जाईल आणि अशा प्रकारे सोडणाऱ्या भागांची टक्केवारी सुद्धा त्याच पद्धतीनं उर्वरित टायमिंगला पस्तीस टक्के एवढी राहू शकते एकंदरीत हा प्रवास सगळा असाच आहे आणि विषय पुन्हा त्याच गोष्टीवरती होतोय आता ऍप्लिकेशनची आपली ट्रेनिंग तीन दिवस असल्यामुळे उदाहरणार्थ मी कालही सांगितलं की मी तीन दिवस सोशल मीडियावरती नाही पण टोमने मारायचं काम जास्त सुरू झालं होतं त्यामुळे हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म पूर्ण सांगून दिलेला आहे की ह्या काळामध्ये दिनांक तेवीसला सक्रियता दक्षिण महाराष्ट्र नंतर मराठवाड्यातला दक्षिण महाराष्ट्र भाग तेवीस चोवीसच्या संध्याकाळी आगमन करतोय पंचवीस पर्यंत इकडला विदर्भाचा आणि खांदेचा भाग तो कव्हर करतोय आणि त्या कव्हर करत असताना बरेचसे भाग ते सोडणार देखील आहे आणि काही भाग तो घेणारे आहे घेता वेळेस सांगितलं तुम्हाला तीन टप्प्यामध्ये आहे एक पेंडवणी मध्यम पात्र पाणी वगळेल किंवा काही ठिकाणी कदाचित निभर जागेवर पाणी साचील अशी याची परिस्थिती मॉडेलनुसार दिसते उष्णता दुपारची बरी राहील पण संध्याकाळ सकाळ आणि संध्याकाळचा थंड हात वातावरण जे आहे ते कमी होईल पण एवढंही कमी होणार नाही ज्यावेळेला आपल्याला हिवाळा वाटू लागणार नाही अशा सगळ्या परिस्थितीचा हा पाऊस आहे मध्ये आपण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत इथून पुढे लाईव्ह कार्यक्रम आणि लॉंग टर्म अंदाज सेवा अप्लिकेशनला ट्रान्सफर केले आहेत पण सोशल मीडियावरती काही राहणार नाही का नक्कीच राहणार रा आहे पण ज्याबद्दल आपल्याला सोशल मीडियावरती मोकळं बोलता येत नाही जसं की कुठलं बियाणं कुठलं औषध कुठलं काय कोणत्या टायमिंगला फवार जे काही प्रगतशील शेतकरी असतील त्यांची माहिती त्या ॲप्लिकेशनलाच असणार आहे काय माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर सुचवा आणि विशेषतः हे एवढं त्यांना तुमच्या भाषेमध्ये समजून सांगा की जर तो माणूस आज मागे पुढे आहे पण याच्या अगोदर तो कधी मागे पुढे चुका दाखवून द्या आणि तुम्ही आतापर्यंत कुठे गेलते हे देखील त्यांना ठोस विचारण्याचा तुम्ही प्रयत्न करा माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांची धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय